गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, काल थोडीशी तब्येत आपली ही होती, पण आज आहे विकनेसपणा जाणवतोय. असो, बरं वाटेल थोडं थोडं. पण आता नाश्ता करतो जरा, नाश्ता एकदम सौम्य प्रकारचा करायचा आहे. तर चला या मंडळी, आता नाश्ता करू, नंतर बोलू. हां, मस्त की इथे चपाती आहे आणि दूध घेतलं आहे. दूध ॲक्च्युली अशा अवस्थेत पियायचं नसतं, पण जरा दूध पिऊस वाटते. तर चला या, दूध घेतलं आहे. मंडळी, तनूने आज काय तयार केलं आहे?
स्वयं
हां, स्वयं आणि दक्षने, तनूने काय बनवलं आहे सरांसाठी?
सरांचं प्रेम
त्यांची फोटो फ्रेम, त्यांचे निवडक त्यांच्या सरांचे फोटो घेतलेत. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल मंडळी, उद्या आहे पाच सप्टेंबर, म्हणजे शिक्षक दिन. तर शिक्षकांच्या सन्मानाचा प्रित्यर्थ त्याने ही बनवली फोटो फ्रेम.
लेटर हे लेटर तू म्हणशील ना असाइनमेंट पेपर चेंज
दोघांनी एफर्ट्स घेतलेत, स्वयंने आणि तनिषने, दोघांनी एफर्ट्स घेतलेत, दोघांनी छान बनवली एकदम मस्त. म्हणजे घरातच का कुठलंही त्यांनी स्वतःच्या मेहनतीने बनवली आहे, कुठलंही विकत नाही आणलेलं आहे. आणि त्यांनी कुठली वस्तूही त्यातली विकत नाही घेतलेली, फक्त प्रिंट आहे ती काढलेली आहे. बाकी सगळं त्यांनी ती फोटो फ्रेम वगैरे टाकाऊपासनं टिकाऊ, शाळेतलाच एक आपला संदेश असतो, त्याच्यानुसार त्यांनी टाकाऊपासनं टिकाऊ गोष्ट वस्तू वापरून त्यांनी टिकाऊ अशी सरांसाठी एक आकर्षक असे गिफ्ट बनवलेले आहे. खरंच खूप छान, मस्त. चला मस्त, उद्या देणार ना? Good good good.
हे वरती फ्लावर.
मंडळी, तनुचं इथे बांधून बांधून म्हणजे त्याने व्यवस्थित बनवलं आहे सरांसाठी ग्रीटिंग कार्ड. मस्त छान बनवले फ्रेम. आणि दक्षचा पण आपला तोच प्रयत्न चालला इकडे. दक्ष, तू काय करतोय?
मी लिहितोय.
दाखव.
ते दोन ग्रीटिंग कार्ड बनले, आणि तिसरा बनतो.
हां दाखव ग्रीटिंग कार्ड काय बनवलं असेल तरी दाखव. अरे वा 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 वा, छान छान छान, मस्त मस्त. मग उद्या काय आहे दक्ष?
Teachers day म्हणून तो बनवत बनवते ना, आता घरी टाकून बनवतो.
तर या मंडळी आता जेवायला जेवायला बसलोय. हां, हे काय बनवलं समीक्षा?
पनीर भुर्जी.
<laughs> बुर्जी, पनीर भुर्जी बनवली आहे. आणि जेवणाला आज आपल्याकडे काय ताकट, जरा मस्त की ताक बनवलं समीक्षाने इथे. डाळ आहे, भात आहे. तर चला या मंडळी जेवायला छान असे मस्तपैकी. आमच्याकडे पण आता डेकोरेशन लाईटीचं काम झालं पूर्ण. बाजूला आमच्या गणपती येतो ना मंडळाचा आमच्या.
आता हे बघा, कुठेतरी दूरवर वाजते बघा, कुठेतरी कुठल्या तरी गणपतीचं आगमन होतं आहे. आता मस्त वाटते, मंगलमय वातावरण. अजून दोन दिवस फक्त, मग मग आपले बाप्पा मस्त की येतील. छान आहे. आज पाऊस आहे थोडाफार, येऊन जाऊन येऊन जाऊन असा सरीवर पाऊस आहे. तर मंडळी, आता बरेच लोक गाव कोकणात निघाले असतील, गावी निघाले असतील, त्यांना आता मस्त की बाप्पा येणार, बाप्पांच्या आगमनासाठी लोक गावी निघाले असतील. पण मंडळी, एवढं चांगलं चाललं असताना थोडीशी एक वाईट बातमी अशी म्हणता येणार नाही, पण थोडंसं त्रासदायक म्हणजे कसं माहिती आहे का, एस टीचा संप चालू आहे. तो त्याच्यावर आज काहीतरी तोडगा निघणार होता, पण अजून तरी काही बातमी आली नाही. पण त्यांचा संप चालू आहे बऱ्याचशा, म्हणजे भरपूर आगार डेपोमध्ये ना संप आहे, त्यामुळे प्रवाशांचे भरपूर हाल होत आहेत, अतोनात हाल होत आहेत. आणि आता तर नेमका गणपतीचा सीझन, तर देव करो लवकर हा संप मिटो आणि तुमचे हाल न होत व्यवस्थित तुम्ही गावी पोहोचावं ही इच्छा. आणि अर्थातच आपल्या एस टी बांधवांची सुद्धा मग आपल्याला काळजी आहे, त्यांच्यासुद्धा मागण्या पूर्ण व्हाव्यात ही शासन दरबारी आणि ईश्वरचरणी प्रार्थना. तर असं मंडळी, आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. आता कंटाळा आला आहे, झोप पण आली आहे भरपूर. तर आता जर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. मस्त जरा हवा सुटली गार उभा इथे.